तर आता आहे ना प्रियंकाची फ्रेंड बर का माशाची भजी करते.
छोटीशी फ्रेंड आहे हुशार.
छोटीशी हुशार फ्रेंड आहे. <laughs> ह्याच्यासाठी कोणतं कोणतं पीठ घेतलेलं आहे?
बेसन, तांदळाचं पीठ, बस ना एवढंच.
हा. आणि मसाले?
वाटण
हा, मसाला
मसाले कोणते कोणते?
मसाले.
आणि ह्या माशाची भजी, हा कोणता मासा आहे?
मांदिली ती.
मांदिली. बर. आणि प्रियंकानेच क्लीन केलेलं आहे बरं का, तिला मासा क्लीन पण करता येतो. हुशार. <laughs>
मी तळू का मग इकडं?
आणि इकडे ना माशाची भाजी केलेली, Fish curry. हे बघा, हे मी मस्त भाताबरोबर खाणार आहे. पोळी पण केलेली, पण मला भाताबरोबर जास्त आवडतं.
तुम्ही पण घरीच क्लीन करतात ना?
हो, ती तोडून देते ना.
नाही ग बाई, तसं दिलं त्यांनी.
मग ती मावशी देते ना.
ती नव्हती ना ग, मावशी नव्हती ना.
म्हणते मी.
थांब, होऊ दे.
बर ठीक.
ती चुकला काढून ते.
Fish fry खाल्ले होते, पण आता त्याची भजी पहिल्यांदाच खाईल मी.
मी पण.
तू पण?
म्हणजे असे टाईपचे पहिल्यांदाच.
म्हणजे गुड्डीलाच येते फक्त, तुला नाही येत ना?
नाही, मला येते. पण
काय म्हणते बोला आता. कुरकुरीत माशाची भजी,
थोडा कमी गॅस.
नवीन रेसिपी. मंद आचर होऊ द्यायचं ना.
ते तापल ना.
पीठच किती टेस्टी लागतंय.
गुड्डी ती फक्त दाखवते की मला काहीच येते नाही, पण ती खूप हुशार आहे.
हो का? तर माशाची भजी रेडी आहे, मांदिलीची भजी.
ऑइल लागा.
आणि मी फर्स्ट टाइम ट्राय करते.
गरम नाही आवडत.
हं. काटे असतात प्रियंका याच्यात?
हो, मीडियम, पण ते काटे कुरकुरीत होऊन गेले असते, बारीक असतात ना.
हो का? हो का? मी ट्राय करते. मस्त झाली, छान झाली बरं का गुड्डी.
मस्त झालं खरंच.
हो, खरं छान झाली. गाईज, आज मी जाते आमच्या घरी. मी इथे 10 दिवस राहिली, मला समजलंच नाही हे 10 दिवस केव्हा निघून गेले आणि आता जायची वेळ आली.
Don't cry. अगं रडू नको येडी, मेंटल, रडू नको.
9:15 झालेले आणि बस केव्हाची आहे? 9:30ची, 9, 9:30ची बस आहे.
आहे आता 9, 9:30ची.
तर आता मी बसणार तर 2 वाजता पोहोचेल ना, म्हणजे 5.5 ते 6 तास मला लागणार आहे. तर मी इथले दिवस कधी विसरू शकत नाही. मला म्हणजे खूप छान, मी हा अनुभव माझ्या आयुष्यातला पहिला अनुभव होता की मुंबई लोकलमध्ये बसणं म्हणजे फिरणं मला खूप आवडलं. तर त्याच्याबद्दल thank you.
Most welcome.
बरं, आता तू ये बरं का घरी.
हो, मी तर येईलच.
ठीक आहे, चल मग.
बाय.
बाय. कयूच्या स्टाईलमध्ये.
कयूच्या स्टाईल मध्ये.
तर आता आम्ही आलेलो आहोत बस स्टॉपवर. बस किती वाजता येणार आहे? म्हणजे आता पण हा 10-15 मिनिटात येऊनच लागेल. आली का ग?
वाव.
ते मागे एवढे बुक्स वगैरे किती पसारा करून ठेवला कुकू बाळा.
अभ्यास करायची मी खूप, हे बघ.
हा, म्हणून एवढा पसारा आहे अभ्यासाचा.
तुला माहिती आहे का, मी फर्स्ट पासून नव्वद फर्स्ट हे आहे ना डेट पासून नवद करणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
Thank you.
<laughs>
माझे फेवरेट.
हम्म.
करून देशील ना?
हो हो.
Banana chips.
आवडला खाऊ?
हो.
मग याच्यातलं तुला आधी काय ट्राय करायचंय? मार्शमेलो? चल मग.
चिपकून गेले ते.
हं. आवडलं?
खूपच जास्त.
<laughs> आवडला ना खाऊ?
हो.
कुकू बाळा खूप दिवसानंतर भेटतोय मला. आणि ते ट्रफल चॉकलेट आहे ना, ते फ्रीजमध्ये ठेवून देते ना, आता मेल्ट झाले असतील. मी ट्रॅव्हल करून आलेली ना 6 आवरचा.
म्हणजे तू केव्हा निघाली होती?
आता ते गरम. मी ना 9 ओ क्लॉकला घरून निघाली होती, पण ना बस माझी 10 ओ क्लॉकला आली होती.
म्हणजे एक तास थांबली तिकडे.
म्हणजे घरून तरी अर्धा तास आधी निघाली होती आणि 2.5ला म्हणजे जवळपास 3 ओ क्लॉकला मी पोचली. आणि आता किती झालेले? 4 ओ क्लॉक.
4?
पोचल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि मग कुकू बाळा मला भेटायला आला.
मी हलचल पिक्चर बघत होती.
आधी तू आहे. हो.
आणि
बरं, ते ट्रफल चॉकलेट ठेवून दे फ्रीजमध्ये जा. आणि ते बिस्किट वगैरे पण साईडला ठेव बाळा. Good morning. तर कालच मी घरी आलेली आहे आणि आता किती वाजलेले? आज मुलींना सुट्टी पण आहे आणि आता ना 10:45 झालेले आहे. तर मी आज ना मशरूमची चटणी करते. हे बघा, मी काल मशरूम आणले, हे प्रियंकाने घेऊन दिले मला मशरूम फ्रेश. इकडे तर फ्रेश नाही मिळत, इथं कॅनवाले मिळतात. तर मला फ्रेश मिळाले तर मग म्हटलं मला घेऊन दे. आणि देविका मशरूम कट करते आणि ना हां, देविका आणि कुहू दोघं करताय.
मी पण करते.
कुठे?
किती छान आहे.
हां, कुहू पण करते आणि देविका पण करते. <laughs> देविकाने आणि कुहूने मिळून मशरूम चिरून ठेवले, अशा फोडी करून ठेवल्या. आणि मी ना कोरडी चटणी करते मशरूमची. तर तेलामध्ये मी पहिले कांदा, टमाटा, हिरवी मिरची आणि ठेचलेला लसूण टाकला. मग काही मसाले टाकले, धनिया पावडर टाकली आणि मीठ टाकून दिलेलं आहे. आता हे पूर्ण सॉफ्ट झालं का आणि मग तेव्हा हे मशरूम टाकून परतवून घेईल. आणि मशरूम टाकल्यानंतर मग 5-10 मिनटं झाकून ठेवून वाफवून घेईल आणि कोरडीच करणार आहे मी ही चटणी. तर हा मसाला परतून झाला. आता मी बाकीचे सर्व मशरूम टाकून देते याच्यात. मला मशरूम खूप आवडतात. आता हे व्यवस्थित चाळून झाल्यानंतर त्याच्यावर मी झाकण ठेवून देईल आणि 10 मिनटं वाफवून घेईल. बघेल किती वेळ लागतो शिजायला, 10 ते 15 मिनटात होऊन जाईल.
तर मशरूमची चटणी रेडी झालेली आहे. हे बघा, हे इकडे सगळं तेल सुटलेलं आहे. आता थोडं अजून 5 मिनटं मी थोडं परतून घेईल, कारण की मला आहे ना पूर्ण कोरडी करायची ती. हे बघा, हे बघा, तेल सुटलं, आपली चटणी रेडी झाली. आणि मी ना फोडणी देताना तेलात पण कोथिंबीर टाकली होती आणि फायनली शेवटी वरून कच्ची कोथिंबीर पण टाकून देते, टेस्टी लागते एकदम. आणि आता मी गरम गरम फुलके करेल आणि देविका आणि कुहूला सर्व करेल. मशरूमची चटणी आणि फुलका कुकुबाळासाठी गरमागरम.
एकदम छान.
आवडलं?
खूप जास्त.